राज ठाकरेंच्या भूमिकेला अप्रत्यक्ष दरेकरांनी पाठिंबा दिलाय. भाऊबंदकीच्या राजकारणावर राज ठाकरे बोलले, त्याला प्रवीण दरेकर यांनी पाठिंबा दर्शवलाय. आज मनसेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यातून राज ठाकरे यांनी त्यांची भूमिका मांडली. राज ठाकरेंच्या भूमिकेला अप्रत्यक्ष प्रवीण दरेकरांनी पाठिंबा दर्शवलाय.
पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
आता राजकारणामध्ये भाऊ बहीण एकत्र राहिलं पाहिजे ही भावना चांगली आहे. आज भाऊ भाऊ एकत्र राहत नाहीत, वडील मुलगा एकत्र राहत नाही. त्याच्यामुळे राजकारणात एवढा अजून सगळ्यांनी एकत्र राहून घरच्यांनी राजकारण करावं एवढी प्रगल्भता अजून आलेली नाहीये.
राज ठाकरे यांनी मेळाव्यातून भाऊबंदकी संदर्भात भाष्य केलं होतं. याला भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी अप्रत्यक्षपणे पाठिंबा दर्शवलाय. मनसेचा आज मेळावा पार पडला. या मेळाव्यातून राज ठाकरे यांनी भाऊबंदकी संदर्भात भाष्य केलं होतं. भाऊ बहीण जर एकत्र असते तर दोनही पक्ष फुटले नसते अशी भूमिका मांडली होती. त्याला प्रवीण दरेकरांनी अप्रत्यक्षपणे पाठिंबा दर्शवला.